येत्या 2 तारखेला होऊ घातलेला जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व पक्षघटक यांच्या माध्यमातून दिलेल्या या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्वेसर्वा राज्याचे माजी मंत्री सन्माननीय जानकर साहेब, त्याचबरोबर या विचारमंचावर उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे धडाडीचे खासदार सन्माननीय विशाल दादा, त्याचबरोबर DPIचे मुलुक मैदान तोप सन्माननीय सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष सन्माननीय पाटील साहेब, त्याचबरोबर माजी सभापती कोडक साहेब, या काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान चेअरमन सन्माननीय नाना शिंदे, मार्केट कमिटीचे संचालक माळी साहेब, मार्केट कमिटीचे संचालक सन्माननीय शिंदे साहेब आणि या विचारमंचावर उपस्थित असणारे सर्वच काँग्रेस पक्षाचे नगरसेवकाचे उमेदवार, त्याचबरोबर प्रभाग 6 मधील राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार धोने साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच जत शहरातील मतदार बंधू भगिनींनो आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच आमचे पत्रकार बंधू, खरं तर जत नगर परिषदेची ही तिसरी पंचवार्षिक निवडणूक आहे. पहिली पंचवार्षिक निवडणूक झाली त्यावेळेस या जत शहरानं आमच्यावर विश्वास ठेवून पहिल्याच ह्याला 7 नगरसेवक निवडून दिले आणि दुसरी पंचवार्षिक निवडणूक झाली त्यावेळेस काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून या ठिकाणी 6 नगरसेवक निवडून आले आणि नगराध्यक्षाचा उमेदवार या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आमचा निवडून आला. आणि त्या पंचवार्षिकमध्ये या जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केले.
ज्या पद्धतीनं 2019ला या जत शहरातल्या लोकांनी त्याचबरोबर तालुक्यातल्या लोकांनी विधानसभेची जबाबदारी माझ्यावर दिली आणि ती जबाबदारी दिल्यानंतर या जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी जे काही या जत शहरात जवळजवळ 19 कोटीचा निधी आज वेगवेगळ्या जत शहराच्या कामामध्ये आम्ही आणला. आणि आज या निमित्तानं ज्या गेल्या पंचवार्षिकमध्ये या जत शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर भेडसावत होता, ती आज योजना आज या ठिकाणी पूर्णत्वास येऊन या ठिकाणी काम चांगल्या पद्धतीनं आज चालू आहे. आणि त्याचबरोबर या जत शहरातल्या नगर परिषदेच्या इमारतीसाठी सुद्धा वेळोवेळी पाठपुरावा करून या ठिकाणी आज तोही निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि येणाऱ्या काळात तो सुद्धा निधी या ठिकाणी आपल्या नगर परिषदेची इमारत पूर्ण होते. त्याचबरोबर या जत तालुक्यात आणि या जत शहराच्या वैभवात भर पडण्यासाठी आरोग्यासाठी इमारत आणली. त्याचबरोबर महसूलमधनं तहसीलदार कार्यालय उभा झालं आणि न्यायालय त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी निधी आणला आणि ते सुद्धा या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. मार्केट कमिटीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की या दुष्काळी तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळावा म्हणून पहिल्यांदा डाळिंब मार्केट सुरू केलं आणि त्याच्याबरोबर आज आम्हाला आनंद आहे या जत शहराच्या आसपास असलेल्या आमच्या शेजारी असलेल्या शेतकऱ्यांनी जे माळवं करतात त्या निमित्तानं आज मार्केट कमिटीच्या माध्यमातून आज तोही भाजीपाला मार्केट सुद्धा या निमित्तानं सुरू केलेला आहे. म्हणून येत्या 2 तारखेला होणाऱ्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं गेल्या 5 पंचवार्षिकमध्ये जत नगर परिषदेच्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ज्या नगरसेवकांनी काम केलं, आज या निमित्तानं या विचारमंचावर बसलेले सर्व उमेदवार, नगराध्यक्षसह हे सर्व उमेदवार या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत आणि या जत नगरीच्या या सर्वसामान्य लोकांची कामं पूर्ण करण्यासाठी ते या सर्व लोकांनी जर हाक दिली तर आज तुमच्या समोर हाकेला ओ देणारी लोक आज या विचार मंचावर आहेत. म्हणून येत्या 2 तारखेला आपण सर्वांनी हाताच्या चिन्हापुढचं बटन दाबून 22 नगरसेवक, त्याचबरोबर नगराध्यक्ष आणि 6 प्रभागामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार सन्मान्य ढोणे साहेब, त्यांचं चिन्ह आहे कबशी, या कबशीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून या जत शहराचा कायापालट करण्यासाठी या सगळ्या पॅनलला आपण निवडून द्यावं, एवढेच या निमित्ताने मी विनंती करतो आणि सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि येणारी 2 तारीख आणि 3 तारखेला हा काँग्रेस पक्षाचा विजय, त्याचबरोबर रासपचा विजय या ठिकाणी आपण सगळ्यांनी एकत्रित या साजरा करूया, हे या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.